स्ट्रॉबेरी काढायला लागली ते. हां, हे जे काढले ते ते काय द्यावं तिकडं चालू आहे काढायचं. काय केलं स्ट्रॉबेरी कसे का? आणि ते वरचे देत आहेत 200 रुपये किलो, आणि ते कोणचे? हां का? हाय, टेस्ट करू आहे का?
नमस्कार मित्र हो, तर आपण आता आलो आहोत स्ट्रॉबेरीच्या फार्ममध्ये आणि इथून स्ट्रॉबेरी घेऊन आपण नंतर पाचगणीला काही पॉईंट बघायला जाणार आहे.
ये अरे ते
तर चला बघूया, आपण स्ट्रॉबेरी घेऊया आधी आणि नंतर पुढचा प्रवास चालू करूया. खूप मस्त फार्म आहेत स्ट्रॉबेरीचे इथं आणि खूप भारी स्ट्रॉबेरी मिळते.
फरक आहे, फरक आहे. हे गोड आहे त्यांनी.
तर हे असे छोटे छोटे टप्पे करून शेती केली जाते स्ट्रॉबेरीची. हे तुम्ही बघू शकता. इथली जमीनच तशी आहे, त्यामुळं ते छोटे छोटे टप्प्यात शेती केली जाते.
सगळं स्ट्रॉबेरी फार्म आहे.
तर स्ट्रॉबेरीच्या फार्मवरून आता आपण आलो आहोत पारसी पॉईंटला. पारसी पॉईंट हा सिनरीसाठी प्रसिद्ध आहे. खूप मस्त व्ह्यू दिसतो इथून. खाली एक डॅम आहे तो. त्यानंतर पावसाळ्यात तर जबरदस्त दिसतं, पण इथं बऱ्याच मूव्हीजची शूटिंग वगैरे झालेली आहेत आणि खूप भारी हा पॉईंट आहे बघण्यासाठी. आता एवढी गर्दी नाही आहे इथं, पण पावसाळ्यामध्ये किंवा पावसाळा संपल्यानंतर हा जो नजारा आहे हा खूप खतरनाक दिसत असणार. भारी व्ह्यू आहे इथून, खतरनाक दिसतंय, मस्त जबरदस्त. निसर्गाने ही केलेली किमया आहे आणि मस्त पॉईंट आहे. एक तासभर वेळ देण्यासाठी खूप चांगला आहे.
हां,
या समुद्र सपाटीपासून याची उंची आहे 4378 फूट. हा Table land point.
okay. हां,
इथून महाबळेश्वरला गेला तर 5000 फूट, 1000 फूट उंच महाबळेश्वर याच्यापेक्षा. हा table land इथे वेगवेगळे पाच आहेत, मग याला pachgani म्हणलं जातं.
ओके.
असं आहे. हे हा table land पूर्ण दगडाचा आहे. जर तुम्ही पावसाळ्यात आलात ना, जून जुलै ऑगस्टला, तर पूर्ण हिरवगार असतं डोंगर सगळं पठार हे पूर्ण पावसाळ्याच्या दिवसात पूर्ण हिरवगार होऊन जातं.
हां हां हां.
आणि पाच रंगाची फुलं येतात त्याच्यावर. त्याच्यावरती पाच रंगाची फुले येतात, लाल, पिवळी, निळी, सफेद अशा वेगवेगळ्या रंगाची.
बर.
तर इथे समोर बघा भीमाची चूल आहे. पाच पांडव जे आलते ना वनवासाला, त्यांची चूल आहे.
हां हां.
याला devils kitchen म्हणलं जातं.
इथं
हा हा, हे काय हे समोर दिसतंय ना, हे भीमचुला आहे.
अच्छा. हां हां. ओके.
जे मोठे भीम जे होते ते मोठे मोठे लाकडं तोडून जाळं बनवून खाणं जेवण वगैरे बनवायचे असे, म्हणून त्याला भीमचुला म्हणतात.
हां. आतमध्ये इथं वर बनवायचे.
devils kitchen आहे. पाच पांडवांचं जेवण बनवायचं चूल, तेव्हा ते मातीच्या भांड्यात ते जेवण बनवायचे.
ओके. हां हां
तर इथे बघा समोरची झाडी दिसते का उंच उंच, ती पूर्ण सिल्वर ओक नावाची झाडी आहे.
हां. ओके.
हा, ही जी दिसते ना उंच ही, हा.
हां, ही.
आणि जे खाली ग्राउंड दिसतंय का समोर, तारे जमीन पिक्चर पाहिला का तुम्ही?
हां हां हां.
ड्रॉइंग वगैरे काढतात ना, बम बम बोले मस्ती गाणं होतं, ते समोरच्या साईड सीडीवरच आहे बघा, त्या पायऱ्या दिसतात ना, त्या पायऱ्यावरच आहे.
ओके. हा, या पायऱ्यावर बसून ओके ड्रॉइंग काढलं होतं.
हा, इथं 45 शाळा आहेत पाचगणीमध्ये. ते काय
हे बघ, हे बघ, या पायऱ्यावर.
45 शाळा आहेत साहेब.
<laughs>
एज्युकेशन सेंटर म्हणून याला ओळखलं जातं.
हा, इथं भरपूर शाळा आहेत ना.
हा हा, भारतीय म्हणजे महाराष्ट्र पाचगणी महाबळेश्वर म्हणलात तर पाचगणीमध्ये जास्त शाळा आहे. आता इथे 5 टेबल आणि कोणते तर आपण फिरतो 1 नंबरचा, समोर दिसतोय का ते 2 नंबरचा, त्याच्या वरती बाजूला गोल दिसतोय का वरती बघा, ते 3 नंबरचा, पहिला दुसरा आणि तिसरा.
हम्म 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 हम्म. हा. ओके. हा. ओके. तिसरा.
त्या साईडला समोर दिसतोय का जॉईन नाहीये, मध्ये कट आहे, ते चौथा नंबर.
हा हा. ओके.
इकडे पलीकडे आलेला पाचवा, म्हणून याला पाचगणी म्हणतात.
ओके.
पाच पांडवांच्या काळात त्याला विराटनगरी नाव होतं. काय होतं? विराट राजाची नगरी, विराटनगरीच याला ओळखायचे.
विराटनगर. हम्म हम्म
हे आता आपल्या राईट साईडच्या हातात बघा खाली ते डॅम दिसतंय का, खाली पाण्याचा तलाव आहे समोर, त्या डॅमला नागेवाडी डॅम म्हणतात.
हम्म. हा. नागेवाडी.
नागेवाडी डॅम म्हणजे कसं, पावसाळ्याचं पाणी पूर्ण त्या डॅममध्ये जमा होतं.
हा हा हा.
ते पूर्ण सह्याद्री माउंटेन आहे, तिथे 4 महिने पाऊस पडतो.
हम्म
मग त्या डॅमवरती बाजीराव मस्तानी, मंगल पांडे, चेन्नई एक्सप्रेस, आवारा पागल दिवाना याची पूर्ण शूटिंग होऊन गेलेली आहे त्या डॅमवर.
हम्म हम्म. बर.
महाबळेश्वर मध्ये जास्त शूटिंग झाल्यात वाटतं.
हा.
तर पाचगणीच्या टेबल पॉईंटवरती आम्ही गाईड आणि घोडागाडी घेतली होती, कारण हा खूप मोठा पॉईंट आहे आणि तो सगळा बघून चालत होत नाही आहे, त्यामुळं घोडागाडीनं फिरलो आम्ही आणि तो गाईड व्यवस्थित आम्हाला अगदी माहिती देत होता त्या टेबल लँडची. तर अशा प्रकारे आपलं पाचगणीमधले हे पॉईंट आपण बघूया आता काय काय आहेत त्या. चलो, तर आपण आता इथं आलो आहोत. तर इथं पांडव आपले पाच पांडव जे आहेत तर त्यांच्या पावलांच्या खुणा आहेत इथं. असं म्हटलं जातं की ते इथं वास्तव्याला होते आणि त्यावेळेस त्यांचे जे पाऊल खुणा आहेत तर त्या इथं आहेत. ह्या व्यवस्थित जतन करायला हव्यात खरं तर. तिथं असं काय हे नाही आहे केलेलं, फक्त दगड ठेवलेले आहेत आणि काही आजूबाजूलाही पाऊल खुणा दिसत आहेत. आणि हे तिथले गाईड असे सांगितलं जातं की या पांडवांचे आहेत, म्हणजे अगदी पूर्वजापासून ते असं मानलं जातं आहे की ह्या पाच पांडव ज्यावेळेस इथं राहायला होते तर त्यावेळेस ह्या पाऊलखुणा उमटलेल्या आहेत आणि ह्या त्या पाच पांडवांच्या आपल्या पाऊलखुणा.
तर टेबल लँडवरून दिसणारा हा पाचगणीचा अद्भुत असा नजारा. काय निसर्गानं किमया केली आहे या प्रदेशावर. पाचगणी असेल, वाई असेल, महाबळेश्वर असेल, खूप भारी वाटतं इकडं. जबरदस्त फिलिंग आहे आणि कसलं हिरवंगार वातावरण आहे सगळं, जबरदस्त. चला आता आपण केवमध्ये जाऊया, लायन केवमध्ये.
मोठं असं पठार आहे, लय मोठं आहे.
हा.
बरं, ह्याच्यावर सिमेंट बी लागत नाही म्हणून त्यामुळे हे दगड बी वापरता येत नाही. केव कोणता केव आहे हा? काय केव मोठी आहे, पांडवांनी निर्मित केलेली केव आहे. Natural AC tunnel underground cool Kailas cave. खतरनाक केव आहे, खतरनाक. हॉटेल बनवलं इथं. हे खालून जाऊन असं इकडून यायचं एक्झिट. त्याचं पाणी बिणी प्यायचं इथं हे केलंय. हे बघ, पाणी प्यायचं कोंडा आहे. लायन आहे रे. हां, त्याला आयाळ आहे ना. हां. <laughs> चला.
लायन केवमधूनच आतमध्ये एक टनेल आहे आणि तिथं जाण्यासाठी तिकीट आहे, पर पर्सन मे बी 10 रुपये काहीतरी तिकीट आहे. तर तिथूनही आम्ही आता निघालो आहे. बघायचं आहे आतमध्ये एक मूर्ती बसवली आहे महादेवाची, शंकराची. तर चला आतमध्ये जाऊया टनेलमध्ये. AC tunnel आहे, असं नॅचरल AC tunnel म्हटलं जातं याला.
टनेल मधून खतरनाक आहे.
मम्मी दाखव की मला.
हा चालू शकतोय, आपल्याला सवय लागली म्हणून. त्याला काय लाईट नसल्यावर ते परत डोळ्याला हे दिसतंच की. चल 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 अरे टनेल खतरनाक आहे हा.
आलो आपण. काय भारी.
आणि आता आम्ही चाललो आहोत टायगर केवला. असं जंगला जंगलात ना, हे बघू शकता, इकडून आलोय असं वरतून. चला चला बघू की.
तर तिथं अजून एक केव आहे, टायगर केव नावाची, आणि लायन केवमधूनच एक रस्ता आहे, जंगला जंगलातून असं कपारीतून जावं लागतं. तर तिथून आता आम्ही निघालो टायगर केवकडे. चला बघूया टायगर केव कशी आहे ती.
चला टायगर केवकडे जायचं आहे आता, बघूया कसे टायगर केव. इथून असं जंगला जंगलातनं चाललोय पाचगणीला.
तिकडे पांडव फिरते, तिकडे
हां चलो.
चलो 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 चलो. आली वाटतं की ते काहीतरी ब्लू ब्लू दिसलं.
असं कसलं जंगल आहे हे. आली जवळ आली, 40 मीटरवर आहे बघित आहे केव.
हा का?
हां
40 मीटर्स.
हां.
तिकडं 30 आहे.
तर आत्ता आपण पोहोचलो आहोत टायगर केवला. आणि इथं या दोन्ही केवमध्ये हॉटेल बनवलेले आहेत. हा असा दगड आहे, खतरनाक दगड आहे हा, जबरदस्त दिसतोय हे. हा दगड कुठंच वापरला जात नाहीये. आणि हा सगळा जंगलचा व्ह्यू. इथंच कदाचित पांडव राहिले असतील, पाच पांडव ज्यावेळेस इथं वास्तव्याला होते तर ते इथं राहिले असतील. आणि हा नजारा कदाचित त्या काळात खूप असं हे असेल. आणि इथं हॉटेल बनवले दोन्ही केवमध्ये, lion cave आणि ह्याच्यामध्ये टायगर केवमध्ये हॉटेल बनवले. त्यामुळं खायची वगैरे सोय सगळी मिळते इथं. थोडंसं महाग आहे पण मिळती होती. त्यानंतर आतमध्ये असं बसायची वगैरे व्यवस्था केली आहे. पण हे खोदलं कसं असेल हे महत्त्वाचं आहे. खूप जबरदस्त केलं आहे.
तर ही जी पोलची व्यवस्था केलेली दिसते तर ती पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस धुकं जास्त असतं किंवा थंडीमध्ये ज्यावेळेस धुकं जास्त असतं तर ते ह्या ज्या पठारावरती कोणी चुकू नये आणि कुठं भरकटू नये म्हणून ही सोय केलेली आहे. कारण इथलं बऱ्याचशा शाळा ज्या आहेत तर त्या एक्झरसाईजसाठी किंवा खेळण्यासाठी वरती येत आहेत आणि ती मुलं जी आहेत तर ती इथूनच किंवा घोडं वगैरे तर ते इथूनच घेऊन आले जात आहेत आणि तिथूनच रिटर्न नेले जात आहेत. तर त्याच्यासाठी ही व्यवस्था केली आहे कोणी चुकू नये म्हणून. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आणि आपली सिरीज इथंच संपते. ही कशी वाटली तुम्ही जरूर सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. चलो बाय बाय.